तुम्ही पहिल्यांदा जरी लाडू बनवायला घेतले ना तर अजिबात फसणार नाही तुमची रेसिपी. मी तुम्हाला खात्री देऊन सांगते, अजिबात न फसणारी रेसिपी आहे. अशी साधी सोपी रेसिपी आणि याचं प्रमाण मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. रेसिपी नक्की पूर्ण बघा. माझ्या छोट्या भावाला माझ्या हातचे हे लाडू खूप आवडतात, त्याला ravyache ladu प्रचंड आवडतात. तर तुमच्या भावालाही या भाऊबीजेला नक्की तुम्ही हे लाडू बनवून खाऊ घाला. नमस्कार, आपल्या Deepali's Mejwani या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण दिवाळी विशेष रेसिपी बनवतोय. तर आजची आपली रेसिपी आहे ravyache ladu. तर ravyache ladu मी बिना पाकाचे करणार आहे आणि ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपीला एक लाईक करायला काहीच हरकत नाही, एक लाईक नक्कीच करा. तर रेसिपीसाठी लागणारं साहित्य आहे, लाडूसाठी लागणारं साहित्य आहे. इथे अर्धा किलो रवा आहे, हा एकदम बारीक रवा आहे, हा मी स्वच्छ चाळून असा साफ करून घेतला आहे. इथे आहे पाव किलो साखर. अर्धा किलोसाठी आपल्याला निम्म प्रमाण लागणार आहे. तर अर्धा किलो रव्यासाठी नेहमी पाव किलो साखर घ्यायची. सारखं म्हणजे सारखं प्रमाण नसतं या रव्याच्या लाडूला, याला निम्म प्रमाण असतं. जर अर्धा किलो रवा असेल तर पाव किलो साखर आणि जर एक किलो तुमचा रवा असेल तर अर्धा किलो साखर, असं प्रमाण आहे याचं. इथे आहे एक चमचाभर वेलची पावडर, अर्धा एक पेला दूध आहे. तर यातलं आपल्याला जसं लागेल तसं मी तुम्हाला सांगते मला किती लागलं ते. आणि तूप आहे, तर तूपसुद्धा मी एकूण प्रमाण किती लागेल ते मी तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगते. तर एकदम सोपं असं प्रमाण मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. सरळ काय करायचं ना, हे अर्धा किलोचं पॅकेट असतं, हे घ्यायचं आणि पाव किलो साखर घ्यायची. म्हणजे कसं आपल्याला मोजायची सुद्धा गरज नाही, एकदम सोपं असं प्रमाण आहे. चला तर मग जास्त वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम झाली आहे आपली. आता आपण एक चमचाभर अगोदर तूप घालूया. एक चमचाभर तूप घातले आणि हा रवा आपण आता भाजून घ्यायचा आहे. आणि रवा आपल्याला ना गुलाबी रंगावर भाजायचा आहे, अगदीच पांढरा सुद्धा नाही ठेवायचा. छान असं मिक्स करून हा रवा आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. एक सात मिनिट झालेले आहेत. तर आतापर्यंत एवढा असा भाजला आहे आपला रवा. आता आपण पुन्हा एकदा एक चमचाभर तूप घालायचं आहे आपल्याला.
आणि हे मिक्स करून परत एकदा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पाच मिनिटं झालेले आहेत. आपण हे दोन चमचे तूप आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला एक चमचाभर तूप घालायचं आहे आणि गॅस आपला मंद आहे, लो टू मीडियम हीटवरच आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. एक चमचाभर, पुन्हा एक चमचा घालतीये मी आणि हे छान मिक्स करून आपल्याला भाजून घ्यायचं आहे परत एकदा. एकूण तीन चमचे आपण तूप घातलं आहे आणि साधारण पंधरा मिनिटं झालेले आहेत. हा रवा भाजतोय आपला मंद आचेवर. तर पुन्हा एकदा आपल्याला एक चमचाभर तूप घालायचं आहे आणि आता छान मिक्स करून हे थोडंसं अजून भाजायचं आहे आपल्याला. रवा भाजून झाला आहे आपला. आता आपण काढून घेऊया. एकदम हलक्या गुलाबी रंगावर आपला रवा भाजला आहे. रवा काढून घेतला आहे मी. मी तुम्हाला आता जवळून हा रवा दाखवते कशा पद्धतीने हा भाजला आहे. तर तुम्ही बघू शकता, अगदीच पांढरा सुद्धा नाही ठेवलेला मी हा रवा. बघू शकता, एकदम एकदम हलका गुलाबी रंगावर आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. आणि जर अगदीच आपण तो पांढरा जर ठेवला तर दाताखाली तो कचकच लागतो, त्याच्यामुळे आपल्याला असा हलका गुलाबी रंगावर असा भाजून घ्यायचा आहे. रवा गरम आहे तोवरच आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. ही संपूर्ण साखर आपल्याला घालून घ्यायची आहे, म्हणजे ती गरम असतानाच वितळून जाईल, त्याच्यामुळे आपल्याला ही गरम असताना साखर घालायची आहे. आपल्याला साखर घातली आहे, आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जे दूध आपण घेतलंय ते रूम टेम्परेचरवरच आहे, ते अगोदरच मी गरम करून थंड करून घेतलेलं आहे. आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. साखर छान मिक्स करून झाली आहे. आता एक चमचाभर आपण तूप घालून घेऊया. तर एकूण पाच चमचे मी याच्यामध्ये तूप घातलेलं आहे आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि आता आपल्याला दूध घालायचं आहे याच्यामध्ये. त्याच्या अगोदर आपण वेलची पावडर घालून घेऊया. हे बघा, एक चमचाभर मी वेलची पावडर घालतीये आणि ना हाताने छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. सगळ्या बाजूलाही लागली पाहिजे. तुपाचं प्रमाण हे एवढंच ठेवायचं आहे आपल्याला. मी एकूण अर्धा किलोला पाच चमचे मी आपला जो पोह्याचा चमचा असतो तेवढे भरून मी हे पाच चमचे तूप याला घातलं आहे. तर एवढंच प्रमाण ठेवायचं आहे. जर जास्त तूप जर वापरलं आपण तर मग लाडूला खूप असा तुपाचाच वास येतो मग, त्याच्यामुळे आपल्याला हे प्रमाण एवढंच ठेवायचं आहे. परफेक्ट असं प्रमाण आहे हे पाच चमचे. व्यवस्थित आपले लाडू तयार होतील याच्यामध्ये. आता आपण ना दूध घालून हे मिक्स करायचं आहे आणि हळूहळू आपल्याला असं हपका द्यायचा आहे या दुधाचा आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपले एकदम मऊसूत असे लाडू तयार होतात.
बघू शकता तुम्ही या पद्धतीने हे करून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला एकूण दूध किती लागतं ते सांगते. तर बघा एका पेल्यामधून आपलं एवढं दूध शिल्लक आहे. बघू शकता एक साधारण पाच चार ते पाच चमचे हे दूध आहे. एवढं दूध आपलं राहिलेलं आहे आणि बाकीचं दूध आपण यामध्ये घातलेलं आहे. आता आपण लाडू वळून घेऊया. हे बघा मिश्रण परफेक्ट असं झालेलं आहे. जास्त सुद्धा दूध नाही घालायचं, फक्त हपका द्यायचा आहे आपल्याला दुधाचा. तर या पद्धतीने लाडू वळून घ्यायचे आहेत आणि मीडियम मिश्रण घेऊन व्यवस्थित त्याचे लाडू वळायचे आहेत. एकदम जास्त सुद्धा मिश्रण घ्यायचं नाही, नाहीतर मग अगदीच मोठे लाडू होतील. आणि बघू शकता खूप छान असा आपला पहिला लाडू वळून झालेला आहे. बघू शकता हे बघा, आणि तुपाचं प्रमाण सुद्धा अगदी बरोबर असं झालेलं आहे. बघू शकता तुम्ही छान असे शाईन करत आहेत लाडू, म्हणजे तुपाचं प्रमाण अगदी बरोबर असं आहे. याच पद्धतीने दुसरा सुद्धा लाडू तुम्हाला एक वळून दाखवते. हे मिश्रण घेतलं आणि छान असं आपल्याला लाडू वळून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि लाडू ना जरा जोर देऊन आपल्याला बांधायचे आहेत, नाहीतर मग ते ना फुटतात. त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित असं हे दाबून असे बांधायचे आहेत लाडू. बघू शकता एकदम गोल गरगरीत असा आपला लाडू तयार झालेला आहे. हे बघा खूप सुंदर असा लाडू आपला तयार आहे. इतर राहिलेले लाडू सुद्धा मी वळून घे. बघू शकता गोल गरगरीत असे आपले लाडू तयार झालेले आहेत. एकदम पांढरे शुभ्र असे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. अतिशय छान असे आपले लाडू तयार झालेले आहेत. या दिवाळीला तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसे झाले होते. अगदी तुम्हाला पहिल्याच प्रयत्नात सुद्धा तुमचे लाडू हे यशस्वीच होतील. तुम्ही बघू शकता खूप छान असे गोल गरगरीत आपले लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला फोडून सुद्धा मी दाखवते हा लाडू, बघू शकता. बघा किती इझिली आपला लाडू आणि आतपर्यंत मऊसूत असे आपले लाडू झालेले आहेत, सुद्धा भन्नाट असे झालेले आहेत. मी बघितलं तर आत्ताच लाडू एकदम मऊसूद असा आहे, आतून सुद्धा तो एकदम छान असं झालेलं आहे, कुठेही पोकळ झालेलं नाही. तुम्ही या दिवाळीला नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कसे झाले होते. भेटूया आपण अशाच एका दिवाळी स्पेशल रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.